ही 10 पटीने वाढली असं म्हणजे चुकीचं ठरणार नाही. मनसेमधून शिवसेनेमध्ये आज आपण सर्वांनी जाहीर प्रवेश केला आहे आणि सर्वप्रथम आपल्या सर्वांना हा विश्वास देऊ इच्छितो, ज्या विश्वासाने आपण आज शिवसेनेमध्ये आलेला आहात, ज्या अपेक्षेने, ज्या विकास कामांच्या अपेक्षेने आपण शिवसेनेमध्ये आलेला आहात, त्या विश्वासाला कदापि तडा देणार नाही हा शब्द आपल्या सर्वांना आपण इथे देतोय. वंदनीय हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं खरं हिंदुत्व हे जपण्याची जबाबदारी पुन्हा एकदा आपल्या खांद्यावरती आता आलेली आहे. ही जबाबदारी पार पडत असताना सन्मान्य रामदासभाईंचं मार्गदर्शन तर असणारच आहे. हातात हात धरून आपण आपल्या खेड शहराचा विकास करूया, खेड तालुक्याचा विकास करूया आणि आपल्या तालुक्याचं नाव जे रामदासभाईंनी महाराष्ट्रामध्ये देशभर पोहोचवलेलं आहे त्याला अजून उच्चांक गाठण्यासाठी आपल्या सर्वांनी आता आम्हाला जी साथ द्यायचा निर्णय घेतला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो.